चॉकलेट खाल्ल्यानंतर आपल्या पेशी अशा होतात. त्याच्यानंतर गुटखा, पुडी, तंबाखू, खर्रा खाल्ल्यानंतर अशा होतात. आणि कॉलेजला गेल्यावरती समोसा, चहा, कॉफी, दारू नशा केल्यानंतर असं होते. आपलं शरीर खराब होते, आपल्या पेशी खराब होतात. बस होते है ना? का टाकून
टाकून द्या थोडा.
म्हणजे आपलं आयुष्य बाहेरचं खाल्ल्यानंतर असं होते, बरोबर आहे. मग काय करायचं या पेशी चांगल्या करण्यासाठी? त्यानंतर आपल्या पेशी पांढऱ्या असतात, तर हे नशा केल्यानंतर ह्या पांढऱ्या पेशी आपण याच्यामध्ये टाकूयात.
बदलला की पेशीचा कलर
बदलला बदलला ना?
मध्ये तर बदललेला दिसायला.
हो, बदलला ना, थोडा झाला काळपट.
हम्म. हा.
आपल्या पेशी नशा केल्यानंतर जशा पांढऱ्या होत्या या अशा घाण झाल्यात. बघून घ्या, त्याचा कलर काळा झाला. आणि हे जे आमचं प्रोडक्ट आहे अमृत सोना, हे पिल्यानंतर आपण यामध्ये टाकूयात हे अमृत सोना टाकून हा ज्यूस यामध्ये टाकतो आपण.
पाच मिनिट.
बघून घ्या थोड्या वेळानं.
आणखी टाकता का थोडं?
बेटाडीन जास्त झालं.
हम्म.
बेटाडीन जास्त झालं.
हे जास्त टाका.
लिक्विड थोडं प्रमाण जास्त टाका.
हां.
लिक्विड टाका.
कोणतं?
पुन्हा अमृत ज्यूस.
हो, ते बेटाडीन जास्त झालं म्हणून बरं. बस. आता होईल. तांदूळ झाले पांढरे.
हम्म.
तांदूळ पांढरे झाले.
हो.
हे बेटाडीन जास्त झालं आपलं.
हम्म.
आहे की नाही? ते एवढं हां, नाही ते एवढं नाहीच टाकत ते.
बेटाडीनचं प्रमाण जास्त झालं.
आपल्या पेशी आता पांढऱ्या तर झाल्या, पण बेटाडीन आपलं.
हे ज्यूसचं प्रमाण दाखवणार झालं समजा.
हां.
म्हणजे पाण्यात याला वेळ लागेल ना थोडंसं.
पांढऱ्या झाल्यात.
त्यांना दाखवलेला आहे व्हिडिओ असा.
नाही, हे बेटा
भक्कम होतात.
त्यांना सा- विचारायचं किती थेंब टाकायचे त्यांना.
ते ते त्यांनी नाही डेमो केला, आपणच करायलो.
हो का?
कंपनीवाले नाही केले.
नाही, एक आहे ना
ते दुसऱ्या कंपनीचा आहे, दुसऱ्याने डेमो दाखवला.
पण जाऊ दे, तांदूळ झाले ना.
हो.
म्हणजेच ज्यूस काम करते ना.
हो ना.
तांदूळ पांढरेच आहे ना पहिले बस.
पायरे काळे झाले ते.
नाही ना. याच्यात आहे ना व्हिडिओ, आता काय झाले हे बघा.
बस.